नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणखी माझं पायतान कुठे आहे?
अहो थांबा, मी तिला शांत करते, समजावते, तुम्ही शांत व्हा.
नाही, तुला सगळ्यात तुला लाड आहे.
अहो मी सांगते तिला, थांबा तुम्ही.
अजिबात नाही ना.
अहो थांबा, जा घरात.
पायतान कुठे माझं?
अहो जा घरात. बाळा, तू माझं ऐकणार आहे का नाही?
नाही.
बाळा, अगं ऐक माझं, नको असं काही फॅट धरू. आमच्या काही नव्हतं असं काय. आमच्या आईबाप बघून देईस तर पोराशी आम्ही लग्न करायचो. ते आंधळा असू, पांगळा असू, लंगडा असू, आम्ही ते पण बघत नव्हतो. केला ना आम्ही पण संसार.
मला त्याच मुलाशी लग्न करायचे आहे.
अगं पारे, तुला ऐकायचंय का नाही?
नाही ऐकणार.
खबरदार पारे, जर असं काही म्हणत असशील तर मी माझ्या आणि त्यांच्या जीवाचं काहीतरी करू.
नाही आई, नाही, तसं काही करायचं नाही बाबांनी तो.
हा.
तुम्ही सांगाल त्याच मुलाचं लग्न करेन मी.
अगं माझं गुणाचं बाळ ते. चल पारे, मी आता शेताकडे जाऊन येते. कुणाचं कुठं जाऊ नको आणि कुणाचं काय ऐकू पण नको.
हो आई.
हा.
ये जाऊ.
घराच्या बाहेर जाऊ नको बर.
हो आई, चालेल.
मी काल काय सांगितलंय ते ध्यानात ठेव.
हो आई.
हा चल, चला हो, चला.
हे आज खूप काम आहेत मला. सगळे कपडे वाट टाकते. अगं बाई, फोन आलाय मला.
हॅलो.
हा पारू.
आई मग.
बोल ना.
हे मग खूप मोठा प्रॉब्लेम झालाय.
काय ग?
आई बाबांना सांगितलंय मी चम्या.
मग?
नाही म्हणतात ते. बाबांनी तर मला मारलं.
अगं बाई. हो ना?
तू घरी ये ना, मी तुझ्याशी बोलते.
हो, आले आले.
आई बाबा गेले शेतावर.
आले आले, हा.
हा, लवकर ये.
आले आले. ओ, ऊ.
काय ग? काय ग हेमे? अगं मी काय मेले का काय?
पारू, तुला कुठे मारू?
मारून कोणी पण शेजारच्या.
अगं बाई, मावशी कुठे गेली?
मावशी गेली शेतात.
आणि तुला कुठे नेतात?
मला नेतात चुलत घालतात.
बघा असं बोलू ग बाई माझे.
ऐक बाई, अगं सोड.
अगं बाई, काय झालं?
मी मध्ये टेन्शन मध्ये आहे.
राहू टेन्शन.
तुला काल मी सांगितलं ना.
काय ग?
माझ्या घरचे पोरग बघायला गेलते.
मग काय, तुला आवडला का पोरगा?
नाही, मी सांगितलं माझं एका पोरावर प्रेम आहे.
अगं बाई, बरं झालं ना.
अगं पण नाही ना, कसलं काय?
काय?
बाप मला चप्पल काढून मारायला लागला.
अगं बाया, मग?
मग माझ्या आईने समजावलं मला रात्री, म्हणले आम्ही दोघं बरं बरं वाईट करून घेऊ जीवाचं.
करू दे की मग.
नाही बाई, माझ्या आई बापा पुढे काही नाही.
अगं जाऊ दे.
मी त्या सांगेल त्या पोराशी लग्न करणार आहे आता.
बाया.
मी नाद सोडून देणार आहे.
अगं पण पोरगा बघितलं का कसा आहे, काळा आहे का गोरा का बघताय?
कसं का असे ना मी करीन.
करवाय नकटे.
राहीन त्याच्यापाशी.
मग राहा, मग काय म्हणणे?
मग आता मी त्या पोराशीच लग्न करणार आहे. तू चमेला हा निरोप पोहोचव.
अगं पण चम्याला मी कुठे भेटते तेव्हा आता?
तू काही कर, कोणापाशी पण पोहोचव, पण चमेला सांग.
मी तू बोललीच नाही का 2-3 दिवस या संग?
नाही बोलले.
अगं बाई, मग आता?
आता काय हाय, त्या पोराशी मला लग्न करायला लागल. मी चालले सिटीत.
बाई, नको जाऊ.
तू नुसतं दाताळ काढू नको, मी माझ्या टेन्शन मध्ये.
Okay okay.
लग्नाला ये, पोटभर खा, लग्नाला ये बाई, ये मी.
अगं बाई, अजून पत्रिका नाही, बघा बघी नाही, काय नाही, उतार नवरा कुठे गेला वाशिंग.
अगं तू जवळची मैत्रीण म्हणून सांगितलंय.
बरं ठरवतो तेव्हा सांगाल हा?
हा. ये लग्नाला पोटभर खाऊन जा.
येईल मी नक्की. तुला काय आणू?
काय नको आणू.
अगं बाई, मला तर खूप हसा येतं, माहिती माहिती मला खूप हसा येतं.
अगं पण मी चालले तरी तू हसती, मेल्यावर बी हसणार का?
नाही नाही, अगं माझी पारू, तुला कोणी मारू?
कोणी पण मारू, शेजारच्यानी मारू.
बरं, लग्नात काय काय जेवायला आहे?
जेवायला हाय वडा सांबर.
अगं बाई. नको बाई, शी, वडा सांबार काही नाश्ता नाश्ता आहे का तिथं?
मग काय तुला काय आणू?
गुलाबजाम देऊ की गुलाबजाम?
गुलाबजाम काय तुला ऊस देऊ का लाभ का?
घालून घ्यायचं का माझ्यात?
काय कर, मला काय सांगत.
बाई चावट.
हम्म.
पुढे मावशी.
मावशी गेली शेतात.
अगं बाया.
तुला 10 वेळा गोष्ट सांगायला लागते.
बरं, जाऊ दे, चल जाऊ का मी? रडू नका अजिबात.
हा, जा. नाही रडत मी, दात काढत बसते.
अगं बाई नको ग पारे, तुला कोणी मारे?
हा, शेजारच्यानी मारे. तू दात काढ नको मग, बघ जा, मी माझ्या टेन्शन मध्ये, मग लग्नाची तयारी करायची.
अगं रडते मी बघ.
आई ये ना आता मला स्वयंपाक पाणी.
बघ पाणी पाणी बघ.
हा, पाणी तर पाणी, गावाकडची राणी. मला स्वयंपाक पाणी करायची. चल माझ्या आई शेतात ना.
आता बघ.
डोळा तुला कसं साऱ्या गावाने गोळा. जा.
शी बाई, जाऊ दे, मी जाते.
जा जा.
अगं बाई.
अगं बाई पडले काय?
नाही नाही.
जा.
लंगड्या, ए लंगड्या.
काय झालं ग हेमा?
अरे तुला मला सांगायचंय.
सांग की.
अरे देवा.
काय झालं?
काय सुधरत नाही मला. अरे पारू नाही का ती?
हा हा.
ते लग्न ठरलंय.
अरे मग आपल्या चम्याचं काय करायचं?
आता बघ बाबा तू, मी तर सांगायचं काम केलंय.
अयो, आता चम्या किती रागाने होईल ग.
तू जाऊन त्याला सांग, ती तिला मागणे घाल म्हणून, बघ काय होतंय ते. हा.
आता चम्याची आणि त्याची भांडणं होतील ग घरच्यांची.
आता मी जाते, मला खूप आई वडील आलेत माझे, जाते हा मी.
हा हा. काय करू आता, या हेमाने खूप मला टेन्शन दिलं आणि आता पारूचं लग्न पण ठरलंय. आता मला चम्याला काय ते सांगायलाच लागतंय. चला पटकन चम्याकडे जाऊन येतो. अरे चम्या चम्या चम्या,
हो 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 लंगडे काय?
ए चम्या चम्या चम्या, तर मला जरासं दम खाऊ दे.
अरे काय झालं?
अरे मला तुला काय ते सांगायचंय. अरे आपली ती पारू नाही का, तिचं लग्न ठरलंय.
अरे तेच म्हणलं, तिथे 3 दिवस फोन काय उचलत नव्हती.
मला पण हेमाने सांगितलं असं सगळं की तिचं लग्न ठरलंय. काय करणार तू चम्या?
तर उद्याच जातो आणि थेट मागणी घालून येतो.
ठीक आहे ठीक आहे, जा सकाळी पण नक्की हा.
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 पारे.
हा.
आहे का ग?
या मग या.
अगं बाई ग.
अगं काय पिलीस का काय?
नाही ग बाई.
बस.
बाई काय ग?
काय म्हणते बस. मी दात काढू नको, माझ्या आई आहे. हसायला येतं पण मला घासायला लागतं. दात काढू नको.
बर, काय म्हणतेस?
पण बाई, काय नाही बाई, तुझी विचार चाललाय डोक्यात.
काय चाललंय?
काय लग्नाचं होतंय माझ्या.
बाई.
काय तर.
माझं बी लागलंय आता बघायला.
होय, मग आपण दोघे जाऊ. तू पण चल माझ्या संग शेवटी.
नको. नको बाई जाऊ.
मग आपण दोघं पडून एकमेकाच्या मिठीत.
नको बाया, तुझ्या मिठी पळायची का मजा नाही का मला?
तर काय करते मग सांग.
मग बाकी आईला बोललो की ग.
नको, आई माझी कालपासून चिडली, मी सगळं सांगितलं का.
हा मी तर हसवते आईला.
बरं हसत.
हा.
आई.
बाई.
गप झाला. ए आई.
कोण आलंय का पारे?
ये माली भेटायला.
अगं बाई हेमे, तू कधी आली?
आले बाई मावशी, बरी आहेस का?
बरी आहे, बरी आहे. कसं चाललंय मग घरी?
काय नाही, मला कळले पाणी ठरते कुठंतरी.
हो, पारीचं तर ठरताय, पण तुझं कधी ठरवणार आहे?
अगं बाई, जाऊ दे.
तिचं काय आहे, बाड्या बाड्या वातन डोंगर खायला आता.
बाया बघ, अशी तुझी पोरगी बोलते मला.
मग काय, आता तू पण वयातच आली ना.
अगं आले, पण चाललंय जरा गुटमुळ गुटमुळ गुटमुळ.
काय हे?
हा, गुटमुळू गावभर नुसती हिंडती.
ए पारे.
बर ए, कॉमेडी घाला चुलीत, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला करायला तोवर तर गप्पा.
अगं राहू दे.
हा बाया, मी आहे तवर खा.
तिला माहिती मी काय खातो.
मी एकदा गेले सिटीत की मग तुला काय भेटायचं पिटीत?
काय ग पारे, असं काय बोलती तू? काय येणार नाही का कधी?
बघ की ग.
मी तिचं बी लगीन ठरणार आहे आता.
मला सारखी अशीच बोलती.
नको रडू, नको रडू.
चला जाऊ दे, गप्पा मारा, मी आले.
पावसाळ्यात बोल.
हो. किती पोळलं तरी पोट सुटलंय.
हा, मी का लय म्हणून पोट सुटले.
तुला नवरा पसंत करून का?
करेन करेन.
मारू?
हा.
तुझ्या पोटा मारू?
हा, मार बाई.
बाई हं?
आता नाही तेवढं जात मारते का?
अगं बाई, बाहेर काय सांगतात?
काय पण बोलते बाई.
अगं बाई, बाया तुझ्या आईची भारी.
बर गप. आई नाही, आवाज बंद कर, आई चहा घेऊन ये.
मला लागतं बाई हात पाहायला.
तू दात काढ नको, मग ते मला आई ओरडते.
ऐक की, तुझ्या आईने भारी आहे तुझ्या आई.
असू दे बाई.
खरंच.
फॉरेनची बाटली नाही.
अगं बाया.
आई आली ग, बस.
दर्ग हेमेच्या. आई, तू पण आता लवकर गोड बातमी दे.
घे चहा.
अगं देते ग बाई.
घे चहा घे.
ए चियर्स.
चिअर्स काय चल.
अगं बाई.
आई मारेन माझी.
सांडला का?
सांडू दे सांडला.
वाव, खूपच छान हा.
हा मग माझ्या पारीला पण मी शिकवलंय तसंच.
अगं बाया पारी मावशी, जरा पोहे कर की ग.
हेमे.
तुझं राहू दे.
का ग?
तुझं खाणं बोकडाचं आणि राहणं लाकडाचं.
बाया.
राहू दे पारे, ती काय रोज येते का आपल्या घरी?
बघ की ग मावशी. अगं बाई, पिऊन झालं.
हा.
बाया, चहा पिते का दारू पिती?
मग काय 10 रुपये बसले होते काय? पी पटापट आहे.
चल बाय.
हेमे किती
अगं बाया, प्लेट दोघांपुरतं आणली काय?
हा मग.
मग काय एवढा हांडावर ठेवायचा का?
अगं बघ प्लेट, बघ की, बघ बघ बघ.
मी बघितलं, मी रोजच बघते. तू बघन जा.
बरं बघ. अगं बाबा.
चला बोलू ना, गप्पा मारा, मी आले. काम आहे.
हा ये मावशी.
हा.
बाया, मी उगाच काय त्या दिवशी असे बोलले मोरते म्हणून तुझ्या आईला. चांगली आहे का बिचारी.
तूच जरा कुठेतरी तोंड आवर.
हा ना.
नुसतं दात काढते.
तुझी आई चांगली आहे का बाई.
हा, माझ्या आई चांगली.
आणि जरा नाव कमावाय सासरे गेल्यावर तिथे वाकड्याने राहू नकोस.
ना कमवते ना.
आणि कमी कर.
तर ते जाऊ दे, तर काय करायचं?
बोल नाही बोचा मला टोचा.
कोणी टोचतंय मला?
बाई तू माझ्या एक मला ऐका की नाही बोलायला.
मग तूच कशी बोलायची, नुसती दात काढ.
चाले बारीक आता.
हा.
वाव.
तुला काय सोपावलेलीची जाईन तिथं चहा पिन खाईन.
मग. काय सगळी लुगडे हलवतीस गदा गदा गदा?
आम्हाला हलवायची सवय आहे.
अगं बाई.
लुगडं.
पागो.
अरे चंप्या, कुठं चढलाय?
मग वाटलं झाडच आहे.
कशाला आलायस?
मी आलो पारूचं मागणं घालायला.
अरे तिची आई आहे घरात.
असू दे की.
कोण आलाय ग पारू बोंबलत?
काय माहिती आई.
हेमे, कोण ग हा?
अगं ह्योच तो पारूचा लवर.
लवर? दर्दीचा नानमान बसा ना.
बाई.
शी, लवर म्हणजे काय ग?
अगं हिचा गुटमुट गुटमुट.
पारे, कोण ग हा? काय चालली ही सगळी भानगड? त्याची घरात यायची हिंमत कशी झाली?
माहित नाही मला आई.
कसं काय माहित नाही?
मी तू सांगितलं तेच करणार.
ए, काय रे तुझं पावट्या इथं काम? तू आताच निघ, नाही तर ते यायच्या आत ते मारतील तुला.
आमच्या म्या.
थांब हेमा, मी एक गाव एक 100 तिकडे घेऊन जाणार.
100 तुकडे कसा करतात तेच मी बघते. हेमे, तू पण या गटात सामील आहे काय ग?
नाही का मावशी.
चल चालती हो या चम्याला घेऊन.
आणि पोहे?
पोहे वगैरे गेले उडत.
काय चम्या, तुझ्या मग पोहे नाही भेटले. ते पारू तुझ्या आईला कुचकटे.
बरं, पाहिजेच का काय?
अरे परत त्या हिमीच्या सोबत जर मला दिसले ना, तू तंगडी तोडून घरात ठेवीन.
नाही आई.
हा, आणि तुझं पुढच्या आठवड्यातच लग्न लावून देते. त्या पोरासोबत बोलायचं पण नाही, नाही तर कोंडून ठेवीन तुला घरात.
नाही बोलणार.
हा, आता आलेच बाहेरून, घरातली कामं कर राहिलेली.
हो आई. बाई, तिच्यामुळे माझी हेमी पण तुटली आता. चांगली कॉमेडी करायची, दात काढायची फिटी फिटी. आता कसं व्हायचं माझं?
पारे, ए पारे.
हा आई.
तुला एक सांगायचं राहिलं, तुला पाहुणे येतात ते बघायला, आवरून तयार हो, मी येतेच लगेच.
हो आई.
हा. अगं बाई, पाहुणे आले का काय? शिवाय इथे हेमाचा वास गेला का नाही? शी. बरे चल, पाहुणे आलेत लवकर. अगं तुला काय लागतो गेला का काय?